नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती व
दूध आहे का त्याला? ती काय बारकी नाही लगा.
गायींचे चालू बाजारभाव पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर करणार आहे.
कुठलं गाव बाबा?
आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू बाजारभाव पाहायला मिळतात. तर आपण सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, अकलूज बाजार, मोडलिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घरबसल्या सांगोला बाजार, अकलूज बाजार, मोडलिंब बाजार अशा सर्व महाराष्ट्रातील बाजारातील गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करू आणि तसे प्रकारचे व्हिडिओ बनवू. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. पिलिव.
पिलिव. किती वेळ येताची ही?
तिसरे येतच आहे.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला अजून 15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस. किती पिळली दुसऱ्या येताला?
ही दुसऱ्या त्याला 12-12 पिळले एका टायमाला.
12-12 लिटर एका टायमाला, दोन टायमाला 25 लिटर. टाइम किती दिवस आहे हिला?
तिला अजून 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस. शेतकरी आहे का?
हा,
किती किंमत सांगता हिची?
त्याची किंमत सांगतो 75,000.
75,000 फक्त. बघू शकताय मित्रांनो, 75,000 किंमत सांगितली.
काय पोझिशन बिघडा काय ना बाजारची.
कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार डाऊनच आहे हो.
डाऊनच आहे,
एवढा हाय लेवल मध्ये नाही.
हाय लेवलमध्ये नाही. बरोबर, ठीक आहे. 75,000. हे किती आहे ताजे?
तिसरे येत आहे.
तिसरं वेत. किती पिळली दुसऱ्या हाताला?
काय झाले?
15-16 लिटर एका टायमाला, दोन टायमाला 30 लिटर. किती टाइम आहे अजून हिला? 20 दिवस. 20 दिवस टाइम आहे मित्रांनो. 30 लिटरची गाय बघू शकताय. कासला वगैरे गाय जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे. किती किंमत सांगता येईल? 1.5 लाख रुपये. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली. आपण 75ची पण गाय बघितली आणि 1.5 लाखाची पण गाय बघितली. 75ची गाय आहे, ही 1.5 लाखाची गाय आहे. दोन्ही गायीमध्ये काय फरक आहे कमेंटमध्ये सांगा.
हे किती वेळ येताजे? हे बी तिसऱ्या येताजे. वेली आहे काय? खाली काय आहे? खाली का? किती दिवस झाले येऊन? येऊन 4 दिवस झाले. हे किती पिळते? 14-15 एका टायमाला. दोन टायमात 30 लिटर. दोन टायमात 30 लिटर पिळते मित्रांनो. गाय बघू शकताय तुम्ही, कासला वगैरे सडातलं अंतर बघू शकताय. 30 लिटर. हे जी किती सांगताय? 1,30,000. मोबाईल नंबर सांगा की. 9075335291. ठीक आहे, बघू शकताय मित्रांनो. अजून आपण बाजारातील गायींच्या किमती कव्हर करणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे आपण तशा प्रकारचे व्हिडिओ बनवू. कसे आहे दाताला? दाताला चौसा आहे. किती वेळ त्याचे? पहिला रूप. किती दिवस टाईम आहे ह्याला अजून? 15 दिवस. 15 दिवस टाईम आहे मित्रांनो. चौसं कालवड आहे. गाव कुठलं? आसू. किती सांगता याचं? 85,000. 85,000 सांगितले मित्रांनो. पहिला कालवड आहे, दाताला चौसा आहे. सडाला पाक्याला बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 7276130359. पहिला रो कालवड आहे, 85,000. किती वेळा जाई? पहिला रो. दाताला दोन दात आहे. किती दिवस टाइम आहे याला अजून? येलय काल वेलय काय? किती पिळेल पहिला रोला? 25 लिटर दोन टायमाचं. बघू शकताय मित्रांनो, पहिला रो आहे, वेलेला आहे. सडाला वगैरे बघू शकताय तुम्ही. किती सांगताय याचं? 1,30,000. 1,30,000 किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की. 9096863919. 1,30,000त कालवड आहे मित्रांनो आणि ही 85,000त कालवड आहे. दोन्हीत काय फरक आहे कमेंट करून सांगा. पहिला रो कालवड आहे मित्रांनो. दाताला कसा आहे? दाताला 4 दात आहे. व्यवहार चालू आहे ह्याचा, बघू शकताय. पहिला रो 4 दात कालवड आहे.
हात घालून बघा मामा, ते खाली बसल्याशिवाय का?
किती दिवस टाइम आहे ह्याला? 10-12 दिवस. किती किंमत सांगताय? किंमत 90,000. व्यवहार चालू आहे. कितीला मागणी होती?
80,000ला मागणी होती. 4 दात वासरू आहे. 90,000 रुपये किंमत सांगितली. 80पर्यंत याची मागणी होती. कितीला जाईल कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करूया. किती वेळ आहे ही? तिसऱ्यांदा येईल आहे. किती दिवस झाले येऊन? 1.5 महिना. पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? 6-6 लिटर दोन टायमाचं. एका टायमात 6 लिटर, दोन टायमात 12 लिटर. गाव कुठलं? उपळाई खुर्द, माढा तालुका. किती सांगता हिचं? 40. शेतकरी आहे, व्यापारी. मोबाईल नंबर सांगा की. 91 46 40 65 55. पार्टी काय आहे, दोन टायमात 12 लिटर दूध चालू आहे. 40,000 रुपये किंमत सांगितली आहे. किती येताचे? किती येताचे? दुसऱ्या येताचे. दाताला 4 दात. किती वेळ आहे पहिला रोला? पहिला रोला किती? 18 लिटर. हिचं किती सांगताय? किती सांगताय हिचं?
85.
85,000. फायनल म्हणलं तर किती होईल हिचं?
75.
75ला फायनल. 70ला मागणी होते. पुढली किती? ही पहिला रो आहे काय?
हा, ही पहिला दोन दात.
सडातलं अंतर बघू शकताय मित्रांनो. पहिला रो 2 दात कालवड आहे. वेल आहे काय?
हा, येईल
खाली काय आहे?
खाली कोण आहे?
खाली खोंड आहे. हिचं किती सांगताय?
95.
95,000. 95,000 किंमत सांगितली मित्रांनो. सडाला वगैरे सडातलं अंतर बघू शकताय. 4 सड एकदम समान आहे ते. किती पिळल पहिल्या रोला कमेंट करून सांगा. 95,000 सांगितले. मोबाईल नंबर सांगा की.
93 70 70
93 70 70 27 72.
27 72.
गाव कुठलं? निरनिमगाव. ठीक आहे. ते येताजे ही
हे दुसरा, तिसरा आहे, तिसरा.
तिसऱ्या येताजी. तिसऱ्या येताजी गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे? 8 दिवस. किती वेळ आहे दुसऱ्या हाताला? हा, 18 लिटर दोन टायमाचं. किती सांगता इथं?
हे दोन्ही टाइम एक 17-18 चालेल बघा.
17-18 चालले. किती सांगता इथं?
हे 22, याचं 85.
85,000. गाव कुठलं?
गाव कुडची, कर्नाटक.
कुडची, कर्नाटक. मोबाईल नंबर सांगा की.
81 97 92 51 40.
81 97 92 51 40. किती वेळ येताची ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे हिचं आता?
4-4.
4-4 लिटर. गाव कुठलं? मांजरी, सांगोला. किती किंमत सांगता हिची?
25,000.
25,000. 25,000 फक्त किंमत सांगितली मित्रांनो. पार्टी गाय आहे. दोन टायमाचा 8 लिटर दूध चालू आहे. गाभण वगैरे काय आहे का?
एक महिना झाला भरवून आता.
एक महिना झालाय गाय भरवून. मांजरी, सांगोला, इथे जवळचीच गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
99 22 37 88 24.
99 22 37 88 24. ठीक आहे. किती वेळ त्याचे? पहिला रो. दाताला? दाताला दुशे. पहिला रो पाडे, दाताला दुशे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? 10 दिवस. गाव कुठलं? मायणी, विटा. विटा मायणी. पहिला रुपाडे. दोन दात आहे म्हणला काय? दोन दात, पहिला रुपाडे. मित्रांनो, बघू शकताय सडाला, पाट्याला. किती किंमत सांगता हिची?
95.
95,000. 95,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. विटा मायणीतून आलेली कालवड आहे. मोबाईल नंबर सांगा की.
96 65
96 65 33 30 40.
30 40.
ठीक आहे. पहिला रुपाडे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. तर तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते नक्की कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवूया मित्रांनो. आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून गायींच्या किमती कव्हर करणार आहे. व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. सांगोला बाजार.